तुमच्या भागात किती आहेत नगरसेवक भाजपचे? चार. तुझं काय होणार नाही, पुढं व्हा. अरे मग तू भाजप ठरवणार आम्हाला का तुम्ही ठरवणार आमचं भवितव्य? आता मग आम्ही पाच वर्ष काय कामं केली, आंदोलन केली, एवढं सगळं करून मग आमच्यावर अन्याय होतोय.
मग आम्ही कामं करायची आणि बाहेर येणाऱ्या लोकांना तुम्ही तिकीट देणार, मग हे फॉर्मेलिटी कशासाठी का तुम्ही करताय?
पण त्यांनी स्वतः पोलीस बंदोबस्तामध्ये स्वतःला जाम करून घेतलेला आहे. याचा अर्थ काय होतो की तुम्ही चांगली कामं केली नाही म्हणून तुम्हाला पोलीस बंदोबस्त हवा आहे.
तीन नेते आहेत पुणे शहरातले, त्यांनी कमर्शियल पक्ष केलेला आहे. विजय बापू शिवतारे, Nana Bhangire आणि नीलमताई गोऱ्हे. जर आमच्यावर जर खरंच अन्याय झाला ना तर हा उद्रेक होईल, एकही नेत्याची गाडी फिरून देणार नाही आम्ही.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अरे या नेत्यांचं करायचं काय? अरे या नेत्यांचं करायचं काय?
महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचा मोठा घोळ आता शिवसेनेमध्ये पाहायला मिळत आहे. Shiv Sena नेते Nilam Gorhe यांच्या घराबाहेर त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी दिलेली आहे आणि त्यांच्यावर मोठे आरोप केलेले आहेत. आपल्यासोबत ते शिवसैनिक आहेत. दादा, काय आरोप आहेत तुमचे? तुम्ही आता इकडे गोंध आंदोलन केलेलं आहे.
आज जी उमेदवारी जी लीस्ट जाणार आहे त्याच्यामध्ये जे पहिल्या दिवसापासून शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, जे साहेबांबरोबर पहिल्या दिवसापासून काम करतात आहेत, तर त्याच्यामध्ये एकही पदाधिकाऱ्याचं नाव नाही आहे हे आम्हाला समजण्यात आलेलं आहे. जे आत्ता जे दोन महिन्यापूर्वी पंधरा दिवसापूर्वी ज्यांनी पक्षप्रवेश केला आहे त्यांची नावं आहेत ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये पदाधिकाऱ्यांना कुठंच न्याय नाही. जर सन्मानपूर्वक जर जागा नसेल मिळत तर आपण युती नाही करावी ही आमची मागणी आहे.
तुम तुमची काय मागणी आहे? कारण एकही नाव तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं नाव म्हणतायत त्या यादीमध्ये, तर आता काय भूमिका असेल?
आता तुम्ही मला सांगा, आम्ही साडेतीन वर्ष पक्षामध्ये काम करतोय. जेव्हा साहेब शिंदे साहेबांनी उठाव केला त्या दिवसापासून आम्ही सगळे एकत्र आहोत. मग आम्ही कामं करायची आणि बाहेर येणाऱ्या लोकांना तुम्ही तिकीट देणार, मग हे हे फॉर्मेलिटी कशासाठी का तुम्ही करताय? की अहवाल छापा, हे करा, ते करा, तुम्ही कामं दाखवा. आमचे अहवाल कसा टाकून दिले या लोकांनी. मग यांना कमायचं ना माझं काय?
नेते भेटत
अजिबात नाही.
आम्हाला नेत्यांनी वेळ दिलेला नाही. आम्ही नेत्यांना भेटायला आज इथं आलेलो आहोत, पण त्यांनी स्वतः पोलीस बंदोबस्तामध्ये स्वतःला जाम करून घेतलेला आहे. याचा अर्थ काय होतो की तुम्ही चांगली कामं केली नाही म्हणून तुम्हाला पोलीस बंदोबस्त हवा आहे.
आणि मग आता काय
आता काय आम्ही सोबत लढू.
आता तुमची जर पोलीस बंदोबस्त आहे किंवा भेटून देत नाही तर पुढे कसं करणार?
आम्ही सांगितलं नेत्यांच्या गाड्या फिरवून नाही जाणार आम्ही पुणे शहरात.
बरं, किती नेते आहेत पण असे आणि काय होतं तुमच्या नेमकं अडचण कुठे?
तीन नेते आहेत पुणे शहरातले, त्यांनी कमर्शियल पक्ष केलेला आहे. विजय बापू शिवतारे, Nana Bhangire आणि नीलमताई गोऱ्हे, कारण तर त्यांनी कार्यकर्त्यांवरती अन्याय केलेला आहे. आज मला सांगा, प्रमोद Nana Bhangire जर चार चार पाच पाच सहा सहा तिकीट हडपसर मागे मागत असेल तर पुणे शहरांनी काय करायचं? मग या पुणे शहरातल्या कार्यकर्त्यांनी काय करायचं?
युतीमध्ये आहे ना तुमचं शिवसेना?
यु- मग युती मग आहे ना, मग युती म्हणजे काय एका घरात चार द्यायचे का? आज मला सांगा, दिवस रात्र यांनी रोडवर आंदोलन केली आणि घरातली माणसं बाहेर काढली का तुम्ही? मग मग त्यांनाच बोलवायचं होतं ना आंदोलन करायला.
युती कशाला म्हणतात? युती ही सन्मानजनक झाली पाहिजे. एकशे पासष्ट पैकी जर दहा आणि अकरा जागा शिवसेनेला देणार असताल तर याला युती म्हणत नाही.
बरं, आतापर्यंत जेवढे पण तुम्ही जे लोक ठरवल्यात बारा पंधरा, ह्यातल्या सगळ्यांना विचारा बरं, कुणाला माहिती आहे का नावं? बरं, कधी यांना मिटिंगला बोलावलंय का यांनी, बा आम्ही असं असं करतोय?
ते शिवसैनिक नाही का?
नाहीच ना कोणालाच. ब- ही चार लोक, ही तीन चार लोकच बसतात, तीन चार लोकच निर्णय घेत आहेत आणि वरती अहवाल पाठवतायत. आम्हाला फक्त एवढे एवढे फक्त कॅपेबल वाटतोय. तुम्ही ठरवणार आमचं कॅपेबल आमचं तुम्ही ठरवणार का? बरं, तुम्ही काय का ठरवणार? तुम्हाला काय माहिती आहे? सर्वे केला तुम्ही, काय माहित नाहीये. तो विजय बापू शिवतारे तिकडे ग्रामीणमध्ये, पुण्यातलं काय माहिती यांना? काहीच माहित नाही ना.
मग आता श- Nilam Gorhe Nilam Gorhe भेटत
बरं, यांना ऐका ना, यांनी पाच वर्ष कामं केलेले अहवाल बघायला वेळ नाही यांना, फक्त बघायचे. हा ऐका, कचऱ्याच्या पिठीत टाकतायत, अहवाल बघतायत. तुझ्या भागात किती आहेत भाजपचे?
गावाला मुलाखती घेतात.
ऐका ना, तुमच्या भागात किती आहेत नगरसेवक भाजपचे? चार. तुझं काय होणार नाही, पुढं व्हा. अरे मग तू भाजप ठरवणार आम्हाला का तुम्ही ठरवणार आमचं भवितव्य आता? मग आम्ही पाच वर्ष काय कामं केली, आंदोलन केली, एवढं सगळं करून मग आमच्यावर अन्याय होतोय. तर एवढंच सांगतो मी, एक इशारा देतो, आम्ही सर्वांनी मिळून एक इशारा देतो, जर आमच्यावर जर खरंच अन्याय झाला ना तर हा उद्रेक होईल, एकही नेत्याची गाडी फिरून देणार नाही आम्ही.
एकनाथ शिंदे ना बोलणारे भेटणारे कसं काय?
अहो, तुमच्या माध्यमातून जाते हो सगळी खबर, आम्हाला भेटून पण देत नाहीये, चुकीचा संदेश देत आहेत वरती.
पोलीस बंदोबस्त लावलेला आहे, तुम्ही बघता तुम्हाला भेटून नाही दिलंय का?
अहो, स्वतःच्याच कार्यकर्त्यांना
चांगलं काम करत असतं ना एखादा नेता चांगला काम करत असतो ना, त्यांनी आमच्यासाठी छाप आणि तिथं ठेवलं असतं आम्हाला. जे वाईट काम करतायत ते असेच बंदोबस्त ठेवणार ना आमच्यासाठी. आम्ही काय मार झाडा करायला आलो का? आम्ही फक्त न्याय विचारायला आलोय.
बरं, हे पक्ष जे पंधरा ठरवलेले आहेत ते कोण आहेत नेमके?
नाही नाही, ते ते शिवसैनिक सोडून इतर आहेत.
आठ जण बाहेरनं आलेले आहेत, आत्ता आलेले आहेत ना ते बाहेरच्या पक्षातून, आणि सहा लोक तर सांगितलं तुम्हाला आपले हडपसरचे आहेत, त्यांच्या तर झेंडा तिकडं सगळं उदा उदा चालू आहे, बाकीच्यांनी फक्त आरडाओरडा करायचा. एक तर तुम्हाला सांगतो, ऐका, एकच सांगतो तुम्हाला, आमदारकीला आठ आठ मतदारसंघामध्ये सगळ्या शिवसैनिकांनी काम केलं, खासदारकीला काम केलं.
कमर्शियल नीलम गोऱ्हेंच्या घराबाहेर का आंदोलन केलं पहिलं?
त्यांची बाईट होती ना, अकरा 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 जागा आहेत, पण आम्ही पंधराची तरी मागणी करणार आहे.
आणि वरती पाठवले.
आणि त्यांचा एक शब्द मी बघा तुम्हाला परत सांगतो, तुम्हाला मीडियावाल्या मीडिया मीडियावाल्यांना त्यांनी सांगितलं, मीडियावाल्यांनी विचारलं की शिवसैनिक आक्रमक झालेत, तर नीलमताई अशा म्हणल्या, ए यार तू काही जरा, नीलमताई अशा बोलल्या की प पत्रकार लोकांनी तुम्ही कशाला शिवसैनिकांपाशी जाता, तुम्ही गेले की शिवसैनिक उत्साही होतो.
एक मिनिट,
म्हणजे हे पण बोलणं कितपत योग्य आहे मला सांगा तुम्ही.
तुम्ही अ, तुम्ही आरोप पण केलाय की कमर्शियल म्हणून काय तिकीटं वाटले जातात?
अहो, आपल्या घरातच तिकीट जात असतील आणि जे खरंच पक्ष उभा केला असेल शिवसैनिकांना विचारात घेत नसतील तर कमर्शियलच म्हणावं लागेल ना पक्ष हा. पुणे शहरातला म्हणतोय मी, पुणे शहरातल्या पुणे शहरातल्या नेत्यांनी कमर्शियल केलेलं आहे.
हे सगळे शिवसैनिक होते ज्यांनी या Nilam Gorhe यांच्या घराबाहेर आंदोलन केलेलं आहे. माझ्या मागे जर पाहू शकतो तुम्ही तर पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त आहे. त्याच्या मागे अ, Nilam Gorhe यांचं निवासस्थान आहे. काल पत्रकार परिषद झाली आणि त्याचाच उद्रेक आज या शिवसैनिकांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. राजीनामा श- Nilam Gorhe यांचा मागितला जातोय, मात्र आता एकनाथ शिंदे याबद्दल काय निर्णय घेतील हे पाहावं लागणार आहे. पुण्याहून मी आदित्य पवार, Mumbai Tak.